आज आपण तयार करणार आहोत फक्त चार टोमॅटोमध्ये चार बाउल सूप, तेही खूप कमी साहित्यात आणि झटपट. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हे बघा, इथे कुकरमध्ये चार टोमॅटो, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि एवढंच साहित्य आहे. यामध्येच इतकं पौष्टिक आणि रुचकर सूप तयार होतं. यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. टोमॅटो मी आधी स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि एक सिक्रेट आहे बघा, कलर एकदम छान येतो. बीटाचे आपले ती तीन चार तुकडे टाकले तर कलर खूप सुंदर येतो आणि बीट खायलाही पौष्टिक आहे. तसे आपण खाऊ शकत नाही तर सूपमध्ये घालून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता कुकरला शिट्टी लावून एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. एवढ्यातच टोमॅटो मऊसूत शिजतात. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, टोमॅटो आता थंड झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर काढून घेतलाय. टोमॅटो शिजलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि त्यातला तो दालचिनीचा तुकडा आहे तो काढून टाकायचा आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. अतिशय सोपं आणि झटपट होणारं, कारण यामध्ये आपण कुठलंही कॉर्नफ्लॉवर किंवा काहीही मैदा वापरणार नाही आहोत. अगदी रिअल टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे आणि खूप चविष्ट पण आहे. अगदी रेस्टॉरंटसारख्याच चवीची लागते जबरदस्त. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता मी पॅनमध्ये बटर घातलं होतं एक चमचा, त्यामध्ये ही प्युरी मी घालून घेत आहे. उकडल्यामुळे याला शिजवायला अजिबात वेळ लागत नाही. मॅक्सिमम दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्याला ही सूप तयार मिळतं. आणि तब्येत बरी नसली तर हे सूप मी केलेलं आहे, त्यामुळे हे प्यायला आणि हेल्दी आणि एनर्जी येण्यासाठी खूपच चांगला पर्याय आहे. नक्की ट्राय करून बघा. आता थंडी पण पडणार आहे, त्यामुळे हे गरमागरम सूप प्यायला काही मज्जाच और आहे. आता हे बघा, कलर पण बीटामुळे खूप छान आलेला आहे. आता फक्त हे दहा ते पंधरा मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिली फ्लेक्स घालायचे आहेत हातावर चोळून, त्यांनी स्वाद चांगला येतो. ओ ओरिगॅनो घालायचा आहे, त्यांनीही चांगली चव लागते.
डाळिंबाच्या बिया असतात त्या त्या आपण घालून घेतलेल्या आहे, चिली फ्लेक्स आणि ऑरिगोनो.
तुमच्याकडे ऑरिगोनो नसेल तर नाही घातला तरी चालू शकेल.
त्याने अतिशय रेस्टॉरंटसारखीच चव लागते एकदम. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चिमूटभरच घातलेला आहे पुदिना, पुदिना सॉल्ट, चवीनुसार नमक आणि मिरी एक तीन ते तीन ते चार मिरी मी कुटून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. त्याने ही खूप सुंदर टेस्ट येते. आता हे चांगलं उकळू द्यायचं आहे. तुम्ही यात जर तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही चमचाभर चवीनुसार साखर घालू शकता, पण टोमॅटो ऑलरेडी गोड असतात आणि जरा असं तिखट आणि ह्या मसाल्यांचा फ्लेवरचं सूप छान लागतं. पुन्हा एक मी साधारण चमचाभर बटर घालून घेत आहे. बटरने अगदी रेस्टॉरंटसारखी चव लागते, त्यामुळे नक्की करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आता हे एक दहा मिनिटं पुन्हा चांगलं उकळून घ्यायचं आहे, कारण आपण यात चिली फ्लेक्स फ्लेक्स वगैरे घातलेले आहेत, ते मसाले सर्व ह्याच्यामध्ये उतरले पाहिजे त्याचा अर्क, त्यामुळे आता आपण हे उकळून घेत आहोत. आणि बटरने तर अप्रतिमच टेस्ट लागते आणि गरम गरम सूप प्यायला खूप छान आणि मस्त टेस्टी लागतं. पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. घरच्या घरी रेस्टॉरंटसारखं सूप आपलं रेडी आहे. कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सूप आपलं जवळजवळ तयार झालेलं आहे. आता हे आता अजून अजून थोडं एक दोन मिनिटं आपण उकळून घेऊया चांगलं आणि सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याचं चांगलं मिक्सिंग होतं व चवीलाही तितकंच टेस्टी आहे. नक्की ट्राय करा. आता बाहेर तुम्ही जर एकदा असं सूप घरी तयार केलं तर तुम्ही कधीही बाहेर सूप पिणार नाही याची मी खात्री देते. त्यामुळे तुम्ही हे सूप नक्की करून बघा आणि तुमची ही रेसिपी कशी झाली कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. हलवून घ्यायचं आहे. बघा कलर कसा मस्त आलेला आहे आणि बीट घातलेला आहे त्यामुळे त्याची पौष्टिकता तर अजून वाढलेली आहे. आता सूप आपलं रेडी झालेलं आहे. बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. कशा वाटतात रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.